लवकर केक दे मला खावाला.
हॅपी बर्थडे.
अरे ते कार्टूनच आहे त्या. तुझा
मग मला एकटं चाकू दे केक कापायला. मोठा आहे ना.
नाही.
तो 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 बघा गॅप आहे.
बरोबर आहे.
हे बघ, ह्यो बघ कसं गॅप. असं माप घेऊन बघ ना तिथे.
अरे पायच वाकरा आहेत.
हे पे श्वेत पाहून दाखव दीदी, तसं काय पाहून दाखवा, पाहून दाखवा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता मी चाललोय पुन्हा एकदा दापोड्याला, कारण भक्ती तिकडेच आहे. त्या दिवशी गेलेलो हल्दीला, तिला तिथंच ठेवले आणि मी आलो घरी. आणि आज अ, दीदीचा वाढदिवस पण आहे, सो बर्थडे सेलिब्रेशन करू आणि मग लगेच घरी येऊ, कारण उद्या आहे मोठी तारीख एक दोन मे, म्हणजे सर्वात मोठी तारीख आहे लग्नाची. सो आमच्या कुटुंबात पण हळद आणि लग्न आहे. सो आम्ही लगेच केक कापू आणि रिटर्न येऊ. सो बघूया कसा प्रोग्राम होते. आणि सोना डिडू पण आलेले आहे काल, म्हणजे मी आलो घरी चिरनेरला आणि त्या तिकडे आल्या. सो बघूया, त्यांची पण खूप दिवसातून भेट होईल. जर मूड आला सोनाचा आणि डिडूचा तर आम्ही पण इकडे घेऊन येऊ त्यांना चिरनेरला वस्तीला, मावशीकडे, भक्ती मावशीकडे, म्हणजे प्रेमाने तिला माऊ बोलतात ते. सो बघूया, सर्वात आधी पोचूया घरी. घरी तर कोणच नसेल, कारण गेले साखरपुड्याला, सागरबाईच्या बहिणीचा साखरपुडा आहे. म्हणजे अं, गुड्डू तर गेली, भक्ती तर गेली, भाई भक्ती, अजून कोण गेलाय तेवढं माहिती नाही. आता बघूया, मी पंधरा वीस मिनिटात पोहोचतोय. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत. चला पोहोचलोय मी आणि यांची गडबड चालली, कोणतरी आलेला आहे. अरे शेठ बाबा बाबा, अरे जावे आलं. Happy birthday.
या थंडीचा का कापाचा?
कापू ना नंतर. अजून एक आणलाय, थांबा काढतो गाडीतून. मला वाटलं पाहुणी कोण आहेत ना कोण नाही. म- मला वाटलं अनघा, ए मला वाटलं अनघा वाढदिवसाला आली. हा, एका दगडान दोन पक्षी मारते का? ए अनघा, एके दो एके दिवसान दोन आमंत्रण. आतापासूनच.
शानी बघ, बॅगा पॅक करा, दादीच आमच्या घरात चला, कामं करून घ्या.
नको काम कोणीच करून दिला, टेन्शन नका घेऊ.
नाही, आम्ही कामं काय ठेवलीच नाही सगळी, तुम्ही आल्यावरच करू आम्ही कामं.
काम काय ठेवली नाही.
आम्ही अशी कामं ठेवलीच नाही काय.
ते तिकडे जायला बघ.
ना पंकज मामाच्या आलीच नाही, रागवली
नको तो पंकज मामा आम्हाला.
काय बोलते?
नाही का मग
जाऊ मग घरी, मी जाऊ घरी, जाऊ.
हम्म, जा जा मग जा. सोना बोलताय का? मी नाही बोलत. हम्म, जा जा.
सोना बोलते का आता?
मग सोना बोलते बघ, मी सोना आहे, माझं नाव सोना आहे.
सोना बोलते.
बोल ताई. तो बुक आहे तो.
मामाला मारायला चुप
अच्छा,
आज तिला उद्या घालायचं आहे.
राहिले, मामाला मारायला चुप राहिले.
आता आता जाईल तो.
तू कुठं गेलती?
ते पण नाही येणार एवढा उलटा पुलटा करायला.
साखर
मम्मीने आणलेलं. तिचा एक्सप्रेशन बघ.
काय दाखवते हे बघ.
काय?
मम्मीने आणलेलं आहे.
आता मोठा
नाही, पार्टी झालं गिफ्ट
मला इच्छा बिलकुल भरोसा नाही. अरे पार्टी,
हा
पार्टी झालं, पार्टी झालं गिफ्ट
मा कुठला मला पार्टी देणार?
अच्छा, म्हणजे तुझी डील झाली.
मला सांग, पार्टी दिल्यावरच
हा,
आता आली
गिफ्ट भेटेल.
सोनाची डील झाली स्विमिंग पूलची पार्टी, आणि आमची
थांब, मी कसं म्हणतो, या का ठरलं?
मग आता ठरला बघ.
हा अरे स्वस्त ते गॅलरीत ते होल असते ना, ते बुच्चू घालायचं ना, पाणी टाकायचं.
चलो.
पाणी घालतो आता.
घे बाबा, के- केक कापून घे.
पाणी अडवा, पाणी जिरवायचं. दिदी ये.
बर्थडे आहे सोनाचा, आनंद जल्लोष साऱ्या गावाच्या.
सोना बर्थडे कोणते आहे? सोना बर्थडे कोणचे?
दीदी जा तिथे.
बाबा ओ.
लाईव्ह दे ना. यार ती कोणाला
नको अवतर.
ए बाबा तुझं मी किती बर्थडे
नशीब एकच वाला.
यू लवकर केक दे मला खावाला.
माझा ना, बर्थडे कोणचा भाऊजा?
Happy birthday.
अरे ते कार्टूनच आहे त्या
ओय भाऊजा, बर्थडे कोणचा?
तुझा.
मग मला एकटं चाकू दे केक कापायला.
हे बघ असा ए
अरे मग तो यो एक आहे बघ.
कसा बोटाशी
बोट घे ना, बोट निकाप. या वाटला गेला यांनी.
हितेश दा बाय.
ए
आपल्या हितेश दादाचं लग्न आहे येत्या दहा तारखेला.
बाय बाय. माझा नाही का बाय, आता कसं आहे?
अच्छा, हो, सॉरी सॉरी सॉरी.
या भाऊ या. हल्दीला लग्नाला दोन्ही दिवस.
दोन्ही दिवस यायचं. आणि मीच बोललो चिरनेरला नको येऊ,
तू कॉल कर, मग ती उचलणार नाही.
हा, हो हो हो,
कारण लग्नाची गडबड असते. एक पत्रिकेसाठी
आता इथं आलाय म्हणून मी भाऊ बोलतोय, नाही तर तिकडे असता तर मी पंकज बोलला
पंकज बोलले
पंकज बोलले असते.
असता.
सगळ्यांनी आण- हा,
पुरानी यारी है हमारी, वो बहुत पुरानी यारी है, हम बता भी नहीं सकते.
बहुत पुरानी यारी है हमारी.
सगळ्यांनी अनघाताईच्या लग्नाला या. नऊ दहा तारीख आहे. धान नऊ दहाच ना?
नऊ दहा
हा, नऊ दहा तारखेला.
नऊ दहा. आणि निमंत्रकच एवढे आहे का आपण नाही गेलो तरी काय,
तरी नाही ना, असा नाही.
कारण निमंत्रकच बघून विचार करा किती मांडवात गडबड असेल.
आपली फॅमिली एवढी मोठी आहे ना की एवढी लोक आलीच पाहिजे.
हा,
बघा मी दाखवतो आता.
येऊ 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 येऊ.
आला दाखवली पाकडी.
अजून काय दाखवते?
ही उरणकरांची स्टाईल आहे हो.
हो,
ही उरणकरांची स्टाईल आहे.
बाबा पहिला पान.
पोरीच्या कडूनच मांडव भरण्यात येईल.
ही उरणकरांची स्टाईल आहे.
यो तरी कशाला ठेवलं इथं म्हणते द्यायची नावा.
हो, ही आपली स्टाईलच आहे बाबा. आमची आपली पत्रिका बघलीस ना माझीवाली.
हा.
हा, बोलणं नाही म्हणजे अशी बोललं कमी का?
सोना
ए, मम्मीचं आमंत्रण आहे बरं सांग त्याला.
बाई नको ना यार. शी शी माकले पप्पा तो.
मम्मीच्या वाट्याने येईल.
पप्पा
आले माझी ताई.
भाईला साफ करायला सांगायला पाहिजे, सगळा भाईच करत.
बाईनीच केलाय ना मग पप्पा आपण
मग नाव सोनाचा, मग नाव सोनाचा काय रे?
चलो बाय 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 बाय.
बाय सगळ्यांनी.
मग नाव सोनाचा घेईल करते सगळा भाई खरा.
अं, सर्वांनी हिच्या पण लग्नाला या. सर्वांना सुप्रिया, सर्वांनी सुप्रियाच्या पण लग्नाला या ना सुप्रिया.
बाबा ही बघ आता आता आली जमुरे.
<laughs> हा ना.
ये घरी ये जमुरे आता आला.
बाय, भेटूयात हल्दीत. जमुरे आले काय
मी उमेशला सांगते, स्पेशल माणूस पाठवले माझ्यासारखा. हा.
बाबा? यो झाला बर्थडे सेलिब्रेशन.
बस आता इसके बाद कुछ नहीं.
इसके बाद कुछ नहीं अभी.
माऊ का
काय चाललंय?
का
मामा तुम्ही आणलाय?
केले?
हा
मग माहित होता तुम्ही जाणार.
काय?
हम्म.
तिथे बघ.
ती माझी फेवरेट आहे, ती मामाला का दिली? ती माझी फेवरेट आहे.
ए, सगळी ऍक्टिंग आहे, सगळी ऍक्टिंग आहे.
हा
तो आता कुठून गेला? हम्म, काही हम्म नाही.
<laughs>
ते चमच्याला काही नव्हता.
काय?
जेव्हा सोनाचा मागे होता तो मी कवा चमच्याला घालता.
खान पण कॅडबरी गेला म्हणा. ओ जेली कोणासाठी आणले?
माऊसाठी गेली आणले.
वाव, यो काय डुप्लिकेट चॉकलेट नाही, डेअरी मिल्क आहे.
ही ही ना.
Thank you first
कसा मोठा बारका होईल.
पंकज मामाच्या घरी कोण कोण येणार?
मी येणार.
ये
पण परवा
ये पण परवा परवाच नेणार आम्ही तुम्हाला.
ऍड मध्ये होता.
कशामध्ये?
ऍड मध्ये.
ऍड मध्ये.
ऍड मध्ये होता तो. ही जेली कोणाला आणले? या काय आहे?
माफ ना.
मार्शमेलो.
नको नंतर बोलू.
सोनाने प्रिंगल्स कसं लपवले बघा.
मॉल मध्ये गेम खेळायला कोण कोण येणार?
सोनाने प्रिंगल्स लपवलेला बघा.
मला पण पाहिजे. मी मला पण दे.
गुटू मोठा बारका नाही वाटत तुला? गुटू
बाबू बाजूला.
हा
पाहिजे मोठा बारका नाही वाटत.
यो मोठा आहे यांचा.
मोठा वारका नाही पाहिजे.
तो मोठा आहे ना, तो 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 बघा गॅप आहे तो.
ना बरोबर आहे.
हे बघ, यो बघ कसं गॅप.
असं माप घेऊन बघ ना तिथे.
अरे पायच वाकराईत बाई, पैजण मोठं बारीक आहेत, त्या पायच वाकराईत, पैजणाचा काय नाही दोष. मामावर जीवच नाही राहिला सोनाच्या आता.
ए, बाई
माऊ सोडून दे.
तुम्हाला जेली
का?
यांचे जेले आता मीच संपवीन.
हम्म.
या फुटत नाही जेली ना, खायला बाहेर लागते, पण ते फोडायला गेलो ना.
का कुठलाही नाही आहे.
पहिला जेल्या खा ना, ते जेल्या मीच संपवे ना दिदू.
तुम्ही काय दिला चालल्या?
त्यांचे आवडतात.
मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बाल्कनीमध्ये आणि बाल्कनीमध्ये ही स्पेस आहे ना एवढी, ती सोना कशामुळे झाडतात तिथू?
स्विमिंग पूल बनवायचं.
यात पाणी टाकून स्विमिंग करणार आहेत.
इथं फक्त काहीतरी घुसवायचं.
हा अरे
तुझा खाऊ घेतलाय.
काय चाललंय?
काय नाही.
रील्स इकडं बघ, स्विमिंग पूल झाडू मारायला आल्यान.
रील.
झाला.
या एवढ्या लेवलला पाणी टाकतील आणि यात पोहतील.
इथं काहीतरी घालायचा, इथं काहीतरी घालायचा, मग पाणी टाकायचा.
हा सोना इकडे, हा इकडे अशा बसायचा. तो बाई खाते बघ, यो बघ, यो बघ, यो बघ.
आणि संपलेला आहे.
पण तो माझा होता.
अच्छा मग ठीक आहे.
होय.
सोना इकडे, सोना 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 इकडे.
तो भरलेला का होता? तो ऐकाय गु आहे.
हा तिकडे नाही जायचा.
त्याला मी अख्खा हळूहळू चाटत होती मी.
हा का
मामा, तुला बाहेर काढ, त्याची काय गरज नसते.
सोना ये. आणि तिकडं बाईला कामाला लावलाय. इतर वेळी योगा माझा असत, आज बाईला लावलाय कामाला. कानातले तू लाडू
ओ सोना सोना काय बघ इथे बघ, पाऊट कर पाऊट कर पाऊट कर पाऊट कर ना. ए भारी काय खाते कॅडबरी?
ताई स्विमिंग बघ भारी बनवलंय वरती.
बघितलं तुम्ही?
मी तो होतो नंतर जा जरा टाइम.
मी जाते मग आता. हा
बाई इकडे इकडे खाली
खाली आहे
खाली बाई खाली पाचशे देईल,
बाय.
पहिले जीपे करा,
पाचशे देईल.
पहिले जीपे करा.
हॅलो बोल.
कोण कोण हा?
<laughs> हे कोणता स्विमिंग पूल आहे?
आवाज कमी येते, आवाज कमी.
जलपरा स्विमिंग पूल.
हे पे श्वेत पाहून दाखव दीदी, तसा काय पाहून दाखवा, पाहून दाखवा.
मी आमची पवाटी.
<laughs> भारी ना?
स्विमिंग पूल अजून हाईट पाहिजे होती.
नाही, मी उद्या जाणार आहो, मी उद्या जाणार आहो पूलमध्ये.
इथपर्यंत पाहिजे होता, इथपर्यंत. उद्या काय?
आता आपण कसं एकमेकांना भेटल्यावर आपण स्माइल देतो ना. तू फोटो हसली म्हणून मी हसलो. अरे मी हसलो.
मम्मी कानाचं वाटर घेतल्या. हा मम्मी.
ज्या तुम्ही खाल ना तर मना नुसतं वाट करायला लावले.
त्याच्यात एक डिश कमी आहे तुझी.
इथं जावं लागतं.
माझी डिश कमी असू दे.
हा. काय सोनू किती खातो तू?
पेन पेन
मावलं नाही देत सोनू, मावलं नाही देत.
पेनला दसऱ्याला या बघ कसं बनवतात.
आवरी मामा सांगतो, मामा माऊला नाही द्यायचा. हा सोना, मामा सांगतो माऊला नको देऊ.
पहिले डायरेक्ट तव्यावर करायचं.
मामा.
काय ग? काय बोलते सोना? हा. एक तर तुला ठेव.
एक मला देतो.
बघलीस नाही.
माऊ.
हा माऊचं नाही का?
वाव,
ओ ओ माझी गुड गर्ल.
कोणी भरले ने?
ए ती मोठी झाली आता.
मामाला दे मामाला.
मामा.
आई मामा त्यांनी तीन तुला बघलाच नाही. चमचा आणला ना? हो चमचा घ्या.
थांब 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 का,
सूप पिता का?
थांब, मला दे, मला दे. मी कोणता घेऊ?
अगं बाई, अगं बाई, हिने बघ. अगं बाई.
घे.
आ, मामा प्रेमाने भरवतात.
कमवत चालला का? सॉरी सॉरी,
मस्त लागते.
कमी नाही
कुठं तिकडंच मालेगावला.
चला, जेवण वगैरे झालं मस्तपैकी आणि निघणारच होतो तर रस्ता अडवायला माहिती आहे ना, रस्ता अडवणारी माणसं.
पैसे देणार, रस्ता अडवतो, पैसे देणार रे.
हा. मस्त केक
वाटचाल
त्यांनी मस्त केक आणलाय.
आलेले आहेत. जाता जाता happy birthday Party.
Thank you.
हो, जेवलं बिवलं
जेवलं का?
जेवलो त्या घरावर जेवलो असतो, पण पार्टी कसा वेगळा विषय असतो.
विषय विषयच नाही केला.
पार्टी कसं आम्ही देणार, पण आम्ही पार्टी फक्त त्यांनाच देणार जे लोक
पण हे तुम्हाला रेसॉर्टला नेणार होते ना, त्याचं काय झालं?
अ?
रेसॉर्टला नेणार होते नाही?
आम्हाला गिफ्ट देणार.
आता सध्या साधा साधा बर्थडे केले.
नेईल तेव्हा समजल.
आता फक्त केक कापले, बर्थडे नाही केला.
नेवाला मी बोलीन, गोव्याला नेईन तुम्हाला. नेईल तेव्हा.
ते बोला ब्लॉग.
या वेळेस फक्त सुका सुका बर्थडे, म्हणजे एकदम साधा साधा.
नाही, म्हणजे फक्त केकच कापले.
हा
केकच कापलाय.
केकच कापली फक्त.
हा
म्हणजे आज आल्या नवरी प्रेमाने केक घेऊन तर
घेऊन
हो.
नाही तर बर्थडे बर्थडे पुढच्या वेळेस सांगतो.
चला ओ मॅडम, कापा की, निघायचं आहे आम्हाला कडे कडे.
लॉकडाऊन लॉकडाऊन पासून तिची माघारी पनवती लागली, तिचा बर्थडे नाही होत.
पनवतीच लागली.
तीच मोठी
जय जय जय.
तीच मोठी, तीच मोठी का? पुढचा कंप्लीट गाळलेल्या जागा
मोठी नाही ती.
अगो आई, काप काप दीदी.
भरा, गाळलेल्या जागा भरा.
हा
तीच मोठी डॅश डॅश डॅश.
नको बघ मला काय बोलतो तो मामा.
माऊ कापू
काय
कापू मा नाही कापत.
ती नाही कापत तर मग काप तू. थांब.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sona, happy birthday to you.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sona, happy birthday to you.
Good girl. पटला मला. या खा बरं मला.
दुपारी कशा भरवला तसा भरव दुपारी दुपारी दुपारी
ये ना, आता आंघोळ गेले आता. बघू घे दीदी, नको दीदी.
नको.
मी
हे घेतो.
प्रेमाने बोलवते प्रेमाने.
प्रेमाने बाबा
प्रेमाने बरं.
प्रेमाने भरवते ती.
दीदी, मी आता
आय ग, प्रेमाने भरवला.
हा, प्रेमाने बरोबर.
ए, thank you बोल, thank you बोल.
शी, ते ब्लॅक नाही, ते नव्हतं ब्लॅक.
ते बॅक.
हे वेळा करतो, हे वेळा करतो आता.
आता कोणाला,
आता कोणाला?
आता कोणाला भरवतेस?
आता कोणाला?
अरे हे
बाबा
आता कोणाला?
साईडला काही आपली निशाणी नाही, हे आपले विरोधक आहे.
आता कोणाला?
अरे या फुलभाजी बिलभाजी कापा रे
ए कमल नको.
थोडासा.
प्रेमाने.
कुठे जायचे तुला?
मला आता पाहुणे येतात,
कुठेच नाही जायचं रात्रीचा, कोणी कुठेच नाही जायचं.
कोण नाही येत, कोण नाही, कोण नाही.
पाहुणे येतात, पाहुणे येतात.
नाही, तुझ्या आजी.
अरे मी आता मी आता आंघोळ करून आले ना, पाहुणे येतात ना, पाहुणे येतात मग खरंच पाहुणे येतात. मग नंतर तुम्हाला झोपताना मागव. हा <laughs> पंकज माझे पाहुणे येतात.
नाही.
सोना
नको ना.
भाऊ पाहुणे येतात, पाहुणे.
सोना प्रेमाशी भरव, सोना प्रेमाशी, प्रेमाशी, खोटा खोटा प्रेमाशी येडी.
द्या का फेकून, फेकून मार, फेकून मार.
आता पंकज मामा तुझा लाडाचा मामा आहे ना, जा त्याच्यावर प्रेम कर जा.
सोना सोना खोटा खोटा प्रेमाशी.
आ- आता नाही हॅपी होली करायचा.
पंकज मामाला दीदी चिवडा खाली घाण पडते ना पावसात.
आता नाही हॅपी होली करायची.
नाही आता नाही, होली झाली आता दिवाळी करू पण थांब. या थांबा ना.
ही बघा दिवाळी.
चला, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे.
लावा. दिवाळी नाही आहे ना बाबा, आता दिवाळी सेलिब्रेट करायची.
जमाना तुम्ही झाला खपला घरात आता.
चाललो, येतो.
पावजा थांबा. अरे आता
हा.
दिवाळी
काय केलं सोना या सोना?
दिवाळी.
हो, तिची दिवाळी बघा ना. Happy birthday to you,
हा.
ये हॅपी बर्थडे.
दुपारी झाली Holi.
happy birthday.
Happy Diwali. आली दिवाळी, आली दिवाळी.
ये
दुपारी झाली होली.
क
भैया बनावट येरी उद्या काही.
दुपारी झाली दुपारी दुपारी झाली होली, आता झाली दिवाळी.
ये काय आहे?
Yeah!